रामवाडीच्या लक्ष्मीआई यात्रेत पारंपरिक पोतराजांच्या नृत्याने वेधले लक्ष. भाविकांनी केला लक्ष्मी मातेचा जयघोष. पोतराजांच्या असुडाच्या फटक्यांचा आवाज घुमला. पारंपरिक वाद्याच्या गजरात रंगली शोभायात्रा. शहरातील रामवाडी येथे लक्ष्मीआई यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. रामवाडी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रामवाडी परिसरातून शोभायात्रा काढण्यात आली. यामध्ये पारंपरिक वाद्याच्या गजरात पोतराजासह भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. उंट, कलशधारी महिला, पोतराज व घोंगड्यांच्या बग्गीत असलेल्या लक्ष्मी मातेच्या मूर्तीने सर्वांचे लक्ष वेधले. भंडाऱ्याचे उधळण करीत भाविकांनी लक्ष्मी मातेचा जयघोष केला. या यात्रेला 50 वर्षाची परंपरा असून दरवर्षी लक्ष्मी आई यात्रा मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. युवकांनी प्रवरा संगम येथून कावडीने आणलेल्या जलाने रामवाडी येथील लक्ष्मी मातेच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. विधिवत पूजा करून लक्ष्मी मातेची उत्सव मूर्तीची मिरवणूक शहरातून काढण्यात आली. संबळ, हलगी, ढोल आणि ताशांच्या निनादात पोतराजांनी स्वतःवर असुडाचे फटके ओढले. असूड ओढताना चटचट हा एकच आवाज परिसरात घुमला. या यात्रेनिमित्त माजी नगरसेवक भाऊसाहेब उडानशिवे वर्षातून एकदा पोतराजाचा साज चढवून देवीला अभिवादन करून या यात्रेत सहभागी होत असतात. पारंपरिक वाद्यांनी संपूर्ण परिसरात दणाणून निघाला. या शोभायात्रेत परिसरातील महिला डोक्यावर कलश, कपाळी गंध लावून तर भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ही शोभायात्रा कोठला, मंगलगेट, सर्जेपूर, रंगभवन येथून मार्गक्रमण होऊन रामवाडी येथे तिचा समारोप झाला.